नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन जवळच आहे, तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल अशी थाळी बघत आहे. अगदी वेगळ्या प्रकारची मस्त अशी पातोडीची भाजी बनवली आहे, नेहमीच्या भाजीपासून अगदी वेगळी. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण पातोडीच्या भाजीची तयारी करूया. त्यासाठी इथं मी खोबऱ्याचे दोन तुकडे घेतले आणि मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला, तो आपल्या गॅसवर भाजून घ्यायचा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकून आपल्याला थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं. तर इतपत छान आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटी वाटी किंवा असा एक कप भरून आपण बेसन घ्यायचं आहे. मी इथं कपाने घेत आहे, तुम्ही छोट्या वाटीने घेतलं तरी चालते. त्यानंतर थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला एक छान असं सैलसर बॅटर करून घ्यायचं. यामध्ये कुठेही गुठल्या ठेवायच्या नाही, हे आपण पातोडीसाठी करत आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं, त्यामध्ये अर्धा चम्मचला सुद्धा कमी थोडीशी राई टाकून घ्यायची म्हणजे मोहरी, आणि आपण जो ठेचा बनवून घेतला तो टाकून घेतला एक चम्मच. एक अर्धा मिनिटं परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हळदी पावडर अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि ज्या कपाने आपण बेसन मोजून घेतलं किंवा तुम्ही ज्या कपाने किंवा वाटीने मोजून घेसाल त्याच वाटीने किंवा पाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच कपाने एक कप पाणी टाकून घेतलं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि जे आपण बेसनाचं बॅटर बनवून ठेवलं ते यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. कंटिन्यू चम्मच फिरवत राहायचा जेणेकरून गिठुळ्या तयार होत नाही. असं बेसन मिक्स करून टाकलं की गाठी तयार होत नाही आणि छान एक सारखं असं बेसन तयार होते, पातोडी तयार होते. तर कंटिन्यू चम्मच फिरवत ठेवायचा. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं पातोडीचं. तर एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता लगेच घट्ट झालं. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे पातोडीचं सारण शिजवून घ्यायचं. एक दहा दहा पंधरा पंधरा सेकंद चम्मच देत राहायचा, कारण बेसन लगेच आपल्याला कढईला लागते, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने चम्मच देत राहायचं. त्यानंतर एक प्लेट घेतली, प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपल्याला पातोडीसाठी जे बेसन तयार केलं ते यावर टाकून घ्यायचं आणि अलगद निघावं त्यासाठी इथं मी तेल लावून घेतलं प्लेटला. त्यानंतर बनवलेलं सर्व सारण या प्लेटमध्ये टाकायचं आणि हाताला पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा, लावून घ्यायचं आणि पातोडी छान थापून घ्यायची हाताने.
जास्त प-, पातळ नाही तर जास्त जाडीसुद्धा थापायची नाही, मध्यम अशी जाडी ठेवायची. छान अशी पातोडीची थापून घेतली आहे आणि वरतून थोडंसं सुकं खोबरं टाकत आहे. सुकं खोबरं टाकल्यानंतर परत एकदा थोडंसं थापून घ्यायचं, जेणेकरून खोबरं लगेच निघत नाही. तर इथं पातोडी आपली तयार आहे, थंड करण्यासाठी ठेवू. त्यानंतर आपलं खोबरं आणि कांदासुद्धा भाजून झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा, जास्त खोबरं भाजायचं नाही, नाहीतर थोडं कडसर लागते. आणि खोबरं अगदी बारीक कट करून घेतलं. त्यानंतर कांद्याचा सुद्धा वरचा साल जास्त जो काळा झालेला आहे तो काढून टाकायचा. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला खोबरं फिरवून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये आपल्याला पाणी न टाकता अगदी छान असा बारीक मसाला बारीक होते पाणी न टाकता. तर ज्या भांड्यामध्ये आपण ठेचा करून घेतला त्याच भांड्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आणि पहिले खोबरं फिरवून घ्यायचं. त्यानंतर भाजलेला कांदा टाकून घ्यायचा आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. खोबरं असं फिरवल्याच्याने न पाणी टाकता आपण अगदी बारीक असं वाटण करू शकतो. तर बघू शकता तुम्ही, पाणी न टाकता मी अगदी बारीक छान असा मसाला करून घेतला. त्यानंतर कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं, एक चम्मच जिरं टाकून घ्यायचं, बनवलेला मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. मसाल्यामध्ये थोडंही पाणी न टाकल्याच्याने अगदी एकच मिनिटामध्ये हा मसाला आपला परतून तयार होते आणि तेलसुद्धा खूप लवकर सोडते. तर बघू शकता तुम्ही एका मिनिटामध्येच किती पटकन तेल सोडलेलं आहे. तर एक ते दोन मिनिटं मी छान हा मसाला परतून घेतला. त्यानंतर एक चम्मच लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घ्यायची आणि गोडा मसाला टाकला अर्धा चम्मच, ऑप्शनल आहे, असला तर टाका, नाही टाकला तरी चालते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि परत एकदा छान मसाले मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाण्याची टाकायचं नाही. थंड पाणी टाकल्याच्याने भाजीला तेल छान सुटत नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाणीच करून टाका. तर इथं मी एक कप पहिले गरम पाणी टाकून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे परत लागलं तर परत थोडं टाकून घेऊया, पण एकच वेळेस पूर्ण पाणी टाकायचं नाही. तर पूर्ण छान मसाला मिक्स करायचा आणि थोडं घट्ट वाटत आहे म्हणून परत मी एक कप पाणी यामध्ये टाकून घेत आहे. असं पूर्ण मला एक ते पाऊण ग्लास पाणी लागलं इथे. तर छान मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेले आहे आणि छान भाजीने तेल सोडलेलं आहे. भाजी अगदी कमी वेळात होते जर आपण मसाला बारीक करताना पाणीचा यूज नाही केला तर.
तर भाजी आपली छान तयार आहे. कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार आहे. आता नंतर आपण कढी बघू, कढी करूया. आता मसाल्याची भाजी म्हटलं की कढीची आवश्यकता असतेच. त्यानंतर मी अर्धा लिटर इथं ताक घेतलं आणि ताकामध्ये दोन छोटे चम्मच पोहे खायचे बेसन टाकून घेतलं. त्या ताकाच्या ऐवजी तुम्ही दहीसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर एका गंजामध्ये एक चम्मच तेल टाकाय टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच मोहरी टाकून घ्यायची, थोडेसे मेथीचे दाणे टाकून घ्यायचे, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं, बनवलेला ठेचा एक छोटा चम्मच भरून टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकून घ्यायचा. गॅस बंद करायचा आता आणि नंतर यामध्ये हल्दी पावडर टाकायची. थोडंसं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅस सुरू करून घ्यायचा आणि बनवलेला आपण ताक यामध्ये सोडून घ्यायचं. यामध्ये मीठ टाकलेलं नाही. जर आपण मीठ अगोदर टाकलं तर लगेच कढी फुटते, त्यामुळे जर तुमची कढी फुटत असेल तर तर अगोदर मीठ टाकू नका. एक उकळी येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू चम्मच फिरवत राहायचं, कुठेही थांबायचं नाही. आणि थोडे घट्ट वाटत होती म्हणून अर्धा कप पाणी टाकून घेतलं. एक उकळीपर्यंत जर तुम्ही चम्मच फिरवत राहिले तर कढी फुटत नाही. आणि यामध्ये एक उकळी आल्याशिवाय आपल्याला यामध्ये मीठसुद्धा टाकायचं नाही. तर एक उकळी आलेली आहे. त्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. थोडीशी छान कलर येते लाल मिरची पावडर टाकल्याच्याने. थोडीशी चिमूटभर लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि अर्धा चम्मच साखर टाकून घेतली. खूप छान चव येते साखरने सुद्धा. एक वेळेस तुम्ही टाकत नसाल तर एक वेळेस टाकून बघा, खूप छान टेस्टी लागते. आणि आता गॅस सुरू ठेवायचा नाही तर गॅस बंद करून घ्यायचा. कोथिंबीर टाकायची. छान आपली कढीसुद्धा तयार आहे. त्यानंतर आपण आज इथे दोन प्रकारचे भजे बघत आहे. तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी भरून बेसन घेतलं. त्यामध्ये अगदी चिमूट भरून ओवा टाकून घेतला. ओवा छान हातावर किस करून टाकायचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अर्धा चम्मच बनवलेला आपण ठेचा टाकून घ्यायचा. कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी, हल्दी पावडर टाकायची चिमूटभर आणि थोडं थोडं पाणी करून टाकून घ्यायचं. जसं आपण आलू भज्यासाठी किंवा बटाट्याच्या भज्यासाठी सारण क मिक्स करतो भज्याला, तशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं. इथं मी आज पालक भजे आणि मिरचीचे भजे दोन्ही भजे बनवत आहे. तर इथं एक ते दोन मिरच्या घेतल्या मी, त्याला मधात कट करून घेतल्या आणि पालकाचे पानं घेतले जे की स्वच्छ धुवून घेतले आणि थोडे चाळणीमध्ये काढ काढून त्याचं पाणीसुद्धा काढून घेतलं. त्यानंतर असे छान आपल्याला बेसनामध्ये डीप करायचे आणि गरमागरम तेलामध्ये सोडायचे. तेलाचं थंड तेल थंड नसलं पाहिजे, अगदी गरम तेलामध्ये टाकायचे जेणेकरून पालक तेल पकडत नाही.
तर सर्व पालक मी अशा पद्धतीने डीप करून टाकून घेत आहे. आपण नेहमीच आलू भजे, कांदा भजे किंवा साधे भजे सुद्धा नेहमीच बनवतो, तर अशा पद्धतीने कधी वेगळे भजे तरी ट्राय करा. तर मस्त असे पालक भजे आपले तळून तयार आहे. तर इथे एक बॅच तळून झालेले आहे. बघू शकता किती छान फुललेले आहे. चवीला सुद्धा खूप अप्रतिम होतात आणि झटपट होतात. पुन्हा खायला सुद्धा काहीतरी वेगळे, नेहमीच्या भज्यापेक्षा काहीतरी वेगळे भजे छान. तर दुसरा बॅच सुद्धा मी छान तळून घेतला. बघू शकता पालक भजे किती टम्मा फुगलेले आहे ते. अशा पद्धतीने जर बनवलं तर पालक अगदी तेल पकडणार नाही. आपण बऱ्याच वेळेस काय करतो की पालक भजे तळताना गॅसचा फ्लेम कमी ठेवतो किंवा मध्यम ठेवतो, त्यामुळे पालक अगदी तेल पकडते. तर पालक भजे बनवताना गॅसचा फ्लेम कमी नाही ठेवायचा, तर हा एक गॅसवर आपल्याला हे पालक भजे तळायचे असते, जेणेकरून तेल पकडत नाही. तर पूर्ण इथं पालक भजे माझे इथं तळून झालेले आहे. त्यानंतर आपण मिरचीचे भजे घेऊया. आवश्यकता नाही, तुम्ही दोन्हीतून एकच भजे बनवले तरी चालते, पण तुम्ही एकाच सारणपासून तुम्ही दोन प्रकारचे भजे बनवू शकता, म्हणजे दोन डिश तयार होतात आपल्या. तर मिरची सुद्धा तशाच प्रकारे छान बेसनामध्ये डीप करायची आणि कढईमध्ये टाकून घ्यायची. इथे मी थोडी तिखटवाली मिरची यूज केली आहे, तुम्ही कमी तिखटवाली सुद्धा यूज करू शकता. फक्त मिरचीचे भजे करताना मिरचीला मधातून कट टाकायचा, जेणेकरून मिरची उडणार नाही, नाहीतर तेलामध्ये टाकल्यानंतर मिरची फुटते सुद्धा आणि अंगावर सुद्धा उडण्याची शक्यता असते तेल. तर इथं आपले भजे तयार आहे. त्यानंतर पातोळी थंड झाली आहे. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला डायमंड शेपचे कट पाडून घ्यायचे. तुम्ही चौकोन सुद्धा पाडू शकता. तर मस्त असे आपली पातोळी सुद्धा तयार आहे. तर छान असे मी कट पाडून घेतले. चाकूला थोडंसं तेल लावलं की चाकूला अगदी पातोडीचं सारण चिपकत नाही, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर बघू शकता मस्त अशी छान तयार झालेली आहे. जास्त जाडी नाही तर जास्त पातळ सुद्धा नाही. तर पूर्ण स्वयंपाक आपला तयार आहे. तर सर्वात पहिले ताट वाढताना आपण गोड म्हणून मीठ वाढतो, त्यानंतर सलाद, पापड आणि सर्व थाली मी अशी मस्त छान तयार करून घेत आहे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा हा मेनू नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तुमच्या मित्रमंडळासोबत, भावांसोबत आणि नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. पातोडीची भाजी मी सजवताना बघा अशा पद्धतीने सजवली आहे, जेणेकरून अगदी वेगळ्या प्रकारची दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी?
आणि रक्षाबंधन स्पेशल मी चॉकलेटची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. अगदी घरच्या साहित्यापासून फक्त तीनच साहित्यामध्ये अगदी टेस्टी असे तुम्ही चॉकलेट बनवू शकता. तर ती रेसिपी बघितली नसेल तर ती सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर पूर्ण आपली थाळी अशी तयार आहे, मस्त अशी छान चमचमीत, पाहताच खावा असा वाटणारी छान पूर्ण थाळी आपली तयार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.